नमस्कार. आज बऱ्याच दिवसांना व्हिडिओ बनवते आहे, कारण तसं फारसो वेळ मिळत नसता मात व्हिडिओ बनवक सुद्धा. आज जरा वेळ मिळालो आहे आणि एका कारण पण तसंच आहे, कारण अं, माझ ना हल्ली फोन येतात, ह्या इलेक्शन आला आहे ना त्याच्यामुळे फोन येतात आणि विचारतात की खयचो उमेदवार तुम्हाला योग्य वाटता. <laughs> म्हटलं योग्य आणि अयोग्य ठरवणार आम्ही कोण, आम्ही एवढे हुशार नाही. आणि जे का निवडून द्यायचं आहे ना तो परमेश्वर देत ना निवडून, बरोबर ना? आम्ही काय फक्त मतदान करणार. तर म्हणता नाही नाही तसं नाही आहे, आमचं सर्वेक्षण चालू आहे, तर प्रत्येकाकडनं आम्ही विचारून घेतो आहे की खयचो उमेदवार योग्य वाटता, तुम्ही कोणा मतदान करणार. मी म्हटलंय बाय माझे चांगलो आणि वाईट ह्या आम्ही कसं सांगणार. समजा आम्हाक अर्जुन समजला हो, अर्जुन महाभारतातलो, तर सगळेच आम्हाला चांगले वाटतात, आणि समजा दुर्योधन समजला हो, तर आम्हाला सगळेच वाईट वाटतील. <laughs> त्याच्यामुळे आम्हाला प्रश्न विचारूच नका. ज्याची कर्म चांगले आहेत ना, ज्यांना काम वगैरे चांगला केलेला आहे, ज्याच्या आई वडिलांची पुण्याई चांगली आहे, तेका देव तो बरोबर निवडून देणार. समज समजला ना? आणि पुढच्या काळाची गरज आहे ती देवाक माहिती आहे की खयचो माणूस येऊन चांगलं काम करीत किंवा ह्या कलियुगाप्रमाणे नेस्तनाबूत करायचं आहे तर खयचो योग हो, <laughs> या सगळ्या गणित आहे. चांगलं येणं की वाईट येणं ह्या पण गणित आहे, कारण कलियुगात हल्ली वाईट येणं गरजेचं आहे, असं पण विषय आहे. त्याच्यामुळे देवाक खयचो हवाय, चांगला करायचा आहे की वाईट करायचा आहे देवाक माहिती आहे. त्याच्यामुळे चांगलो की वाईट निवडून द्यायचो तर त्याचा प्रश्न आहे देवाचो. आम्ही फक्त मतदान करणार. माझा मतदारांनी सगळ्यांनी एकच म्हणणं आहे की तुम्ही मतदान करा, अं, तुम्हाला जो योग्य वाटताय ते का करा, काही जास्त टेन्शन घेऊ नका. कारण आपण समजा आपण एखाद्या मतदान केला आणि तो उद्या जर नसलो <laughs> तर करायचा काय आहे, ह्या पण तेवढाच आहे ना. किंवा आपण एखाद्या मतदान केला आणि आम्हीच नसला होता बघू तर उपयोग काय. त्याच्यामुळे काय का- भरोसा नाही आहे खायच्या गोष्टीवर आणि वेळेवर सुद्धा. त्याच्यामुळे मतदान तुम्ही करा, आनंद घ्या. फक्त याक सांगून ठेवतंय की या राजकारणाच्या नादी लागून अं, संबंध बिघडवू नका. कारण हल्ली कसं आहे, माणूस एकटं पडत चाललो आहे. अं, म्हणजे त्याका कोण अं, विचारपूस पण करत नाही हल्ली, समजलं ना? कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा असा झालेला आहे. अरे हल्ली बघा ना, फोटो काढून सुद्धा कोण माणूस मिळत नाही, म्हणजे हल्ली सेल्फी घेऊ लागता, म्हणजे माणूस एवढं एकटं पडलेलो आहे. तर माझं सांगणं एवढंच आहे की राजकारण खायचं पण असू दे, इलेक्शन खायचं पण असू दे, तुम्ही आपल्या पद्धतीने मतदान करा आणि गप्प बसा. जास्त त्यांच्यावर डोक्यावर टेन्शन घेऊ नका, जास्त विचार करू नका. चला बाय.